खतरनाक प्राणी अशी ओळख असलेल्या बिबट्यानं अहमदनगर शहरात नागरी वस्तीत शिरून दहशत निर्माण केली. अहमदनगर शहरातील केडगाव उपनगरातील पाच गोडाऊन अंबिकानगर परिसरात नागरिकांना भर दिवसा बिबट्यानं दर्शन दिलंय. अंबिकानगर परिसरात नागरिक राहत असलेल्या घराच्या कंपाऊंडमध्ये बिबट्या शिरला आणि मोठा धुमाकूळ घातला. नगर शहरात बिबट्या आल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी देताच आणि त्याबाबतचे फोटो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच परिसरातील आणि शहरातील नागरिकांनी बिबट्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. नागरी वसाहतीत बिबट्या शिरल्यानं भयभीत झालेल्या नागरिकांची धावपळ झाली, तर नागरिकांची गर्दी होताच बिबट्याची पळापळ झाल्याचं पाहायला मिळालं. चार ते पाच तास या नागरी वसाहतीत बिबट्यानं थैमान घातलं होतं. त्यातच काही नागरिकांच्या अगदी शेजारून बिबट्या पळाल्याने परिसरात नागरिकांनी आरडाओरडा केला. परिसरात यामुळे घबराटीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यामुळे तो बिबट्या परिसरात सैरावैरा पळत सुटला होता. कधी रस्त्यावर तर कधी नागरिकांच्या घराच्या कंपाऊंडमध्ये हा बिबट्या दबा धरून बसत होता. त्यातच तेथील एका व्यक्तीवर बिबट्यानं हल्ला केला असून त्या व्यक्तीने कशीबशी त्या बिबट्याच्या तावडीतून आपली सुटका करून घेतल्यानं तो सुदैवानं वाचलाय. मात्र त्या झटापटीत त्या व्यक्तीच्या पाठीला, पोटाला आणि डोक्याला दुखापत झाल्याने तो जखमी झालाय. नागरी वसाहतीत शिरलेला बिबट्याला परिसरातील नागरिकांनी पळवून लावलंय. मात्र नागरी वसाहतीत बिबट्याचा वावर असल्याने नागरिकांनी सतर्क राहावं, सावधानता बाळगावी असं आवाहन करण्यात येत आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.